अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्या सगळ्या महिलांचा आवडतीचा सण, आवडतीचं व्रत म्हणजे हरतालिका व्रत यावर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आहे. वार मंगळवार या दिवशी हरतालिकेचं व्रत आहे. आता हरतालिकेचं व्रत कसं करायचं, हरतालिकेचं व्रत कोणी करायचं, कुठला पदार्थ खाऊन करायचा, तुम्ही जर विधवा असाल किंवा तुम्ही गर्भवती असाल तर तुम्ही हे व्रत करू शकता का, या संदर्भातील सगळ्यात महत्त्वाची माहिती आज आपण घेणार आहोत. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. तर बघा, हरतालिका तृतीया भाद्रपद शुद्ध तृतीयेला आपण हरतालिका तृतीया म्हणून ओळखलं जातो. म्हणजे आपण हरतालिका व्रत हे करत असतो. हरतालिका व्रत हे सगळ्या व्रतांमध्ये पवित्र आणि श्रेष्ठ असं व्र व्रत मानलं गेलं आहे. हरतालिका व्रताला सुरुवात कोणी करावी, हरतालिका व्रत नेमकं कोणी करावं या संदर्भात बऱ्याच ठिकाणी संभ्रम आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हरतालिका व्रत हे स्त्रियांनीच करायचं असतं. स्त्री असते मग ती सवाष्णी असो किंवा विधवा असो, बऱ्याच वेळा असं समजलं जातं की देव न करो एखाद्या व्यक्तीवर ही वेळ आली की तिचा पती नाही आहे जगात किंवा तो मृत पावला आहे, तर त्या व्यक्तीने स्त्रीने हरतालिका व्रत करू नये का? मला सांगा, हे नियम अटी सांगणारे आपण कोणी नाही. हरतालिका व्रत हे स्त्रियांनीच करायचं असतं. सगळ्यात आधी कुमारिका हरतालिका व्रत करू शकतात. आप आपल्याला आपल्या मनासारखा पती मिळावा, आपल्याला सुयोग सुयोग्य असा पती मिळावा, आपल्या मन मान सन्मान आदर करणारा पती मिळावा म्हणून कुमारिका हे व्रत करत असतात. सवाष्णी हे व्रत म्हणजे मिळालेला पती याला दीर्घायुष्य लागू दे, घरात सुखशांती समृद्धी नांदून नांदू दे म्हणून भगवान शंकरांची आणि माता पार्वतीची एकत्रित पूजा करत असतात. म्हणजेच त्यासुद्धा हरतालिका व्रत करत असतात. आता देव न करो, आपल्याला माहिती आहे की मृत्यू ही अटळ आहे, आज ना उद्या तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपल्याला सगळ्यांना जगाचा निरोप घ्यायचा आहे. मग एखाद्या स्त्रीच्या बाबतीत जर ही घटना घडली की तिचा पती मृत पावला आहे, मग तिने काही उपवास करायचा नाही का, तिने काही व्रत करायचं नाही का? हरतालिकेचे व्रत करताना हरतालिका जन्मोजन्मी आप जोपर्यंत आपल्या श्वात श्वासात श्वास आहे तोपर्यंत तुम्ही हरतालिका करू शकता. तुम्हाला हरतालिका व्रत करण्यापासून कोणीही थांबू शकत नाही. म्हणून ती विधवा आहे आणि खरं तर विधवा नाही, ती ब्रह्मचारी होऊन जाते. बऱ्याच वेळा आपण विधवा बायकांशी पण कधी कधी आपण समाजात बघतो की खूप वाईट पद्धतीने वागवलं जातं, मग तिला कुठला मान सन्मान मिळत नाही, मग तर ती विधवा आहे. तर ती विधवा नाही आहे, ती ब्रह्मचारिणी आहे आणि ती नक्कीच भगवान शंकरांच्या स्मरणार्थ भगवान शंकरांची सेवा म्हणून ती ही व्रत करू शकते किंवा तिच्या घरातल्या कुटुंबातील कल्याणासाठी सुद्धा ती हरतालिकेचे व्रत करू शकते. आता तुम्हाला समजलं असेल की हरतालिकेचे व्रत कोणी करावं. बऱ्याच वेळा असं होतं की कुमारिका व्रत करू शकतात का? आता नेमकी कुमारिका म्हणजे बघा, आजकाल असं झालं की महिला लग्न झाल्यावरच पहिली त्यांची हरतालिका व्रत असते. आता ज्यांचं ज्यांना सगळ्या नियमाटी माहिती आहे त्यांना काहीच व्हिडिओ बघायची गरज नाही. पण हां, जे कोणी नवीन आहे किंवा जे कोणी प्रेग्नेंट आहे, बऱ्याच महिलांना मासिक धर्म येतो, तो चौथा दिवस असतो, मग अशा वेळेस काय करायचं? आपल्याला वाटतं ना बापरे मग माझं व्रत राहील का?
काय तर ते जा जे कोण नवीन आहेत त्यांच्यासाठी माहिती. आता बघा, कुमारिका महिलांनी मुलींनी हे व्रत करावं, लक्षात घ्या. एकतर हे व्रत करणं थोडंसं अवघड आहे, म्हणजे कसं मुलींना काही जास्त खायची सवय नसते, मग एकदम लिमिटेड असतं, कारण हरतालिका व्रताला आपण तिखट मीठ हे खात नाही, फक्त फलाहार घेतो किंवा राजगिरा खाऊन कंदमुळं खाऊन आपण उपवास दिवसभर करत असतो. मग आता मुलींनी उपवास कधी करावा, तर बघा आजकाल बऱ्याच वेळा असं बघितलं जातं की लग्नाआधी काही कधीही हरतालिका केली नाहीये, पण हो लग्न झाल्यावर तिची ती पहिला पहिली हरतालिका असते. मग आता हरतालिकेचं व्रत जर तुम्ही करणार असेल, तुमच्या घरातील कुमारिका, तुमची मुलगी असेल, बहीण असेल, कोणी पण जर ती करणार असेल तर पहिल्याच वर्षी तुम्हाला संकल्प करायचा असतो. संकल्पामध्ये असं सांगायचं असतं की मी जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी हरतालिका व्रत करेल, हा एक नियम आहे. आता आपल्याला माहिती असतं की आपली मुलगी शाळेत जाते किंवा कॉलेजला जाते, तिच्याकडून या सगळ्या गोष्टी होईल का, उपवास करणं तिला जमेल का, सगळे नियम पाळले जातील का, त्या पद्धतीने तुम्ही ती त्यांच्याकडून हरतालिका व्रत करून घेऊ शकता. आजकाल खूप लहान मुली पण व्रत करतात, पण ज्यांना झेपत नाही, ज्यांच्या तब्येतीला होत नाही, कारण बघा तब्येतीला त्रास देऊन उपवास करून मुली मुलगी कॉलेजला जाते, शाळेत जात असते, बऱ्याच काही गोष्टी असतात आणि जेव्हा जर तिला व्रत करायला लावलं तर तिच्या शरीराला त्रास झाला तर त्या व्रताला काही अर्थच राहत नाही ना. म्हणून आपल्या मुलीकडनं किंवा आपल्या बहिणीकडून हे सगळं व्रत होणार आहे का याच्या आधी तुम्ही चौकशी करा, मग तुम्ही व्रत करू शकता. तर तुम्हाला समजत असेल की मुलींनी नेमकी हरतालिका व्रत कसं करावं. त्याचबरोबर की आता समजा आपण कोणी पण हरतालिका व्रत करणार आहोत, मग बऱ्याच वेळा असं होतं की मासिक धर्म येतो, मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मग मी पूजा करू शकते का? बघा काही नियम असतात मासिक धर्माचे, पण कधी कधी आपल्याला मासिक धर्माचा चार पाच दिवस त्रास होतो, म्हणजे त्रास म्हणजे कंबरदुखी वगैरे नाही, पण जो बाकीचा त्रास आहे आपलं ब्लिडिंग होतं वगैरे, तर तो आपला तो पाच पाच सहा सहा दिवस होतो. मग ब असं बऱ्याच बायकांचं असतं की जोपर्यंत तो त्रास थांबत नाही तोपर्यंत सेवा करत नाही. हा ज्याच्या त्याच्या मनाचा भाग आहे, पण तो ज्यांनी त्याने पाळावा. दुसरं काही बाकी बायकांचं असतं ना की चौथा दिवस आहे मग मी डबल आंघोळ करून मग ती सेवा करू का? मला एक सांगायचं, मासिक धर्माचे चार दिवस कडकडीत पाळायचे असतात, भले तुम्हाला त्रास होऊ दे नाही होऊ दे, तरी चार दिवस तो पाळावा. आता याच्यातलं काय पाळावं किती पाळावं हे ज्याचं त्याने ठरवावं, पण चार दिवस असतात तर ते आपल्याला पाळायचेच असतात. जर कोणाचा पाचवा दिवस असेल तर अर्थात तुम्ही उपवास करू शकता, व्रतवैकल्य करू शकता, पण ज्यांचा चौथा दिवस आहे तुम्ही त्या सेवा काही ज्या सा आहेत त्या मनोभावे तुम्ही सगळं श्रवण करू शकता, एवढंच की तुम्हाला पूजा करता येणार नाही. पण हो, तुम्हाला हरतालिका व्रत करायचं आहे, एखाद्याच्या घरात सुतक आलं असेल, विटळ आलं असेल, त्यांना पूजा करता येणार नाही, पण हो तुम्हाला हरतालिका व्रत करायचं आहे, हरतालिका व्रत कधीही सोडता येत नाही. एखाद्याचा पती जरी गेला असेल तो सोडता येत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की म्हणजे तुमच्या घरातील सून, तुमच्या घरातील मुलगी ही प्रेग्नेंट असते, सातवा महिना असतो, तुम्हाला माहिती आहे की सातवा महिन्यानंतर आपल्याला विटाळ लागतो. मग तुम्ही मंदिरात जाऊन किंवा घरात तुम्ही पूजा करू शकता का? बघा सातवा आठवा नववा आता उपवास धरणं शक्य होणार नाही, कारण बघा डॉक्टरांनी जर तुम्हाला सांगितलं असेल की उपवास धरायचा नाही तर तुमच्या जीवापेक्षा आणि तुमच्या तब्येतीपेक्षा काही महत्त्वाचं नाही आहे. मग आता एक वर्ष उपवास बघा हरतालिका असं असतं की एकदा सोडलं तर ते परत धरता येत नाही, हा एक नियम आहे. मग तुम्ही लहानपणापासून हा नियम ऐकला असेल. मग आता एखाद्या व्यक्तीला जर आजारपण आहे, तिच्याकडून उपवास नाहीच झाला किंवा तिला डॉक्टरनी सांगितलं आहे की तर तिने काय करावं, तर मग मी सांगेल की हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कारण तुमचा जीव खूप महत्त्वाचा आहे. एक वर्ष उपवास नाही धरायचा मग तो नंतर कंटिन्यू करायचा, याला परवानगी नाही आहे. मग आता तुमचा सातवा महिना आठवा महिना असेल, नववा महिना असेल, मग तुम्हाला भगवान शंकरांची उपासना म्हणजे तुम्हाला पूजा करता येणार नाही. घरात जरी शिवलिंग केली तर आपण लांबूनच तुम्ही पाया पडा, सगळी कहाणी वगैरे ऐका, उपवासाचं तुम्हाला सांगते. तुम्हाला माहिती आहे की ह्या दिवशी आपण साबुदाणा किंवा भग भगर वर्ज आहे. बऱ्याच ठिकाणी महिला सर्रास संध्याकाळी खिचडी खातात, पण त्या व्रताच्या नियमांमध्ये असं सांगितलंय की दिवसभर तुम्ही कंदमुळे कुठल्याही प्रकारचे फळं खाऊ शकता, कंदमुळ खाऊ शकता, राजीगरा खाऊ शकता, रताळे खाऊ शकता, तुम्ही बटाट्याचा शिरा खाऊ शकता. टप्प्याटप्प्याने आपण आपल्या डाएटच्या पद पद्धतीने दूध पिऊ शकता, कॉफी घेऊ शकता, चहा घेऊ शकता. या पद्धतीने तुम्हाला तो संपूर्ण दिवस काढायचा आहे. पण तुम्हाला जर त्रास होत असेल तर आमच्याकडून उपवास निघणार नाही, मग मी काय करू, तर तुम्ही ते ठरवा, कारण हा व्रताचा नियम आहे. मग तुमच्याकडून जर एकदा सुटलं तर मग तुम्हाला परत परत धरता येईल का, तर नाही, कारण आपल्याला ते व्रत एकदा धरलं की आपल्या श्वासात श्वास असोपर्यंत आपल्याला ते करायचंच आहे. मग त्याच्यामुळे बघा हा नियम आहे, त्याच्यामुळे मग त्या व्रताचं उद्यापन करावं लागतं. आता त्या व्रताचं उद्यापन करणं म्हणजे आपल्या आईला वाण देणं, आपण आपल्या आईला वाण देऊन त्या व्रताचं उद्यापन करायचं असतं. तुमच्या जवळपासच्या गुरुजी असेल तर त्यांच्याकडून तुम्ही या व्रताचं उद्यापन करून घ्या. पण आपण जेव्हा व्रताला सुरुवात करतो तर ते आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत किती पण वर्ष आपण जगू दे तोपर्यंत आपल्याला हे व्रत करायचं असतं. म्हणून प्रेग्नंट महिलांना एखादी जर व्यक्ती ॲडमिट असेल किंवा एखाद्याचं नुकतंच बाळ जन्माला आला आहे, आठ दहा दिवस झाला आहे, मग ती हरतालिकेचा उपवास नाही करू शकत. मी तेच सांगेन की बघा आता राजगिरा खाऊन तुम्ही बाळाला किंवा तुम्हाला किंवा बाळाला त्रास होणार नाही. तुम्ही फळं खाल्लात तरी तुम्हाला बाळ तुम्हाला आणि बाळाला त्रास होणार नाही. मग तुम्हाला माझं सांगणं माझं सांगणं फक्त एवढंच आहे की बाळंतीण बाई आहे, तिचे पण काही नियम असतात, तिलाही व्यवस्थित खाणं पिणं महत्त्वाचं आहे. पण तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही फलार घेऊन राजगिऱ्याची भाकरी खाऊन म्हणजे ते सुद्धा तुम्ही करू शकता. आता राजगिऱ्याची भाकर आपल्याला करता येते, छोटीशी भाकर करायची, मग राजगिऱ्याची ती तुम्ही दुधासोबत खाऊ शकता. राजगिऱ्याचं पीठ बाजारात ते आपल्याला मिळतंच, मग ते आणून तुम्ही त्याची भाकर करा, कारण ते पचायला प्रचंड हलकं असतं, तर तुम्ही ते खाऊ शकता. प्रेग्नंट महिलांना पण सांगेन किंवा ज्यांची नुकतीच डिलिव्हरी झाली आहे त्यांनासुद्धा सांगेन, कारण आता आजकाल इतक्या गोळ्या आहे ना, काही ना काही आपल्याला त्रास लागलेला आहे. तर मग अशा वेळेस आपण व्रतवैकल्य करू शकतो का? तुमच्या मनाला विचारा, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करू शकता. पण हां, हरतालिकेचा जो नियम आहे तो मी तुम्हाला सांगितलं.
याच्यातलं किती पाळायचं, केवढं पाळायचं हे तुमच्या हातात आहे. आता हरतालिकेच्या दिवशी तिखट खायचं नाही हा नियम आहे, पण बऱ्याच बायका संध्याकाळी खातात, पण हे चुकीचं आहे. भगर तर वर्ज्य आहे. भगवान शंकरांच्या कुठल्या पण उपासनेला भगर ही वर्ज्य असते. आता हा जो उपवास आहे हा कधी सोडायचा? बऱ्याच ठिकाणी असं असतं की दुसऱ्या दिवशी, आता प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा बसणार आहे. काही घरांच्यात निय असा नियम असतो की गणपती बाप्पा बसल्यावरच नैवेद्य दाखवूनच आपण हरतालिकेचं व्रत सोडू शकतो. काही घरात हा नियम आहे की दुसऱ्या दिवशी जी हरतालिकेची पूजा केली आहे त्याची ना आपण व्यवस्थित डबल परत म्हणजे हळदी कुंकू अक्षता लावून त्यांची पूजा करायची, त्यांना नैवेद्य दाखवायचा आणि मग तुम्ही प-, तुम्ही स्वतः पण तो नैवेद्य खाऊन उपवास सोडायचा असतो. आता तो ते नैवेद्याबद्दल मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आता फक्त नियमाटीबद्दल आपण बोलूया. तर तुम्ही अगदी बुधवारी सकाळीच उपवास सोडला तरी चालेल. आता उपवास सोडणं म्हणजे चहा बिस्किट खाणं हे अजिबात नाही, त्याच्याबद्दल मी नंतर माहिती देईन. तर हे काही नियमाटी असतात. बऱ्याच वेळा तुम्ही घरात पूजा करू शकता, एकदम साधी सोपी सुंदर अशी पूजा आपल्याला करायची आहे. त्याच्यानंतर मी, अ, त्याच्याबद्दल म्हणजे पूजा कशी करायची याची माहिती मी लवकरच तुम्हाला, अ, व्हिडिओमधून सांगेनच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय करावं, काय करू नये, व्रत कसं करावं, व्रत करताना प्रत्येक व्रतामागे कहाणी वाचणं महत्त्वाचं असतं आणि व्रताचे काही नियम असतात ते तुम्हाला पाळायचे असतात. पण आता तुम्ही गर्भवती असाल तर तुम्ही, तुम्ही तुमच्या बाळाचा विचार करणं या नियमांपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही जर गुगलला यूट्यूबला सर्च केलं तुम्हाला बऱ्याच रेसिपी येतील की दिवसभर तुम्ही व्यवस्थित खाऊन तुमचं बाळ पण आणि तुम्ही पण सुखरूप राहाल. आणि मेन म्हणजे व्रत मोडल्यास आपल्याला वाईट पण वाटणार नाही, कारण हरतालिका व्रत मोडल्यावर परत धरत नाहीत हे शास्त्र सांगतं. बाकी तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करू शकता. तर चला आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथं थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.